राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे उद्या रविवारी सोलापूर दौऱ्यावर येणार होते, पण आता मुख्यमंत्री फडणवीस यांचा सोलापूर दौरा रद्द करण्यात आला असल्याची माहिती मिळत आहे. यामुळे मराठा आंदोलनाचे नेते manoj jarange patil आणि फडणवीस हे पहिल्यांदाच एकाच व्यासपीठावर एकत्र येण्याचा जो महत्त्वपूर्ण राजकीय योग जुळून आला होता तो तूर्तास टळला आहे. मंगळवेढा येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचे अनावरण मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते होणार होते. मात्र केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा नियोजित दौरा एक दिवस आधी झाल्यानं मुख्यमंत्र्यांच्या वेळापत्रकात बदल झाला. त्यामुळे फडणवीस यांनी उद्यासाठी फलटण येथे केवळ चाळीस मिनिटांचा वेळ दिला. यामुळे मंगळवेढा येथील कार्यक्रम रद्द करण्याची माहिती पुढे आली आहे. आमदार samadhan awatade यांच्या पुढाकाराने आयोजित केलेला हा पुतळा अनावरण सोहळा आता कार्तिकी एकादशीच्या दिवशी म्हणजेच दोन नोव्हेंबर रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पार पडणार असल्याची माहिती मिळत आहे. या सोहळ्याच्या निमित्ताने मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर एकमेकांवर टीका करणारे फडणवीस आणि जरांगे पाटील हे पहिल्यांदाच एकाच व्यासपीठावर येणार असल्याने राजकीय वर्तुळात मोठी उत्सुकता होती. आता दोन नोव्हेंबर रोजी या दोन्ही महत्त्वाच्या नेत्यांच्या भेटीकडे राज्याचं लक्ष लागलं आहे.